आपण पाहत आहात Karad Today news.
Pune Bangalore महामार्गावर कराड नजीक कोयना नदीवर उभारण्यात आलेल्या दोन्हीही नवीन पुलांच्या संरक्षक भिंतीसह पुलाच्या भरावाचे काम सध्या गतीने सुरू आहे. हॉटेल अमित समोर संरक्षक भिंतीच्या कामाने गती घेतली असून दुसऱ्या बाजूला पुलाच्या संरक्षक भिंतीचे काम पूर्ण झाले असून त्या ठिकाणी भराव टाकण्याचे कामही सुरू झाले आहे. त्याचबरोबर हॉटेल पंकजपासून पुढे गटर बांधण्याचे काम चालू करण्यात आले आहे. संरक्षक भिंतीसह गटर बांधणी पूर्ण झाल्यानंतर उड्डाणपुलाच्या भरावाचे व सेवा रस्त्याचे काम सुरू करण्यात येणार असून त्यासाठी लागणारा भराव सध्या टाकण्यात येत आहे.